चालले.
बोला.
छत्रपती शिवाजी महाराजांनी इथे स्वराज्याची शपथ घेतली, त्या रायरेश्वरीच्या दर्शनासाठी आम्ही चाललेलो आहोत. मी, माझी मुलगी, माझा मुलगा सिद्धेश, अश्विनी सर्वजण महाराजांच्या दर्शनासाठी निघालेलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
चला.
चला, चालू करूया ट्रेक.
अश्विनी, पुढे घ्या पहिले तो पुढे, नाही तर मागच्या मागे कधी तर गायब होशील.
अरे यार, काय ट्रेकिंग केली मी, क्या बात करताय.
अरे, मग तुझे शूज कसे आहेत अश्विनी?
That's not shoes, that's heels.
नाही, चालू केलं.
मग ते बंद करतात आवाज.
महाराजांच्या माळवाने सांगितलं, या पायवाटेन जावा, तुमचे पाय दुखणार नाहीत, म्हणून आम्ही पायवाटेन निघालेलो आहोत.
हा, आम्ही शिडीचा मार्ग नाही घेतलाय.
कोणाच्या सपोर्टची गरज नाही आम्हाला.
ती शिडी तशीच जावं लागणार आहे.
इकडे शिडी नाही होत. आहे की इथे?
आहे की.
तिकडे नाही, तिकडे नाही ना.
ती तिथूनच चालू झाली.
आशू, जमते का?
हा, बोला. हो हो.
अश्विनी.
काय?